आम्ही देवा अंबेचे गोंधळी, नाचतो अवघ्या भूमंडळी.
नमस्कार, आज तुम्ही इथे पाहत आहे देवस्थान तुळजापूर या ठिकाणी गेले 7 वर्ष झाले आपण सेवा करत आहोत. सेवेकरी नानासाहेब दिनकरराव पाचुंदकर हे गेले 7 वर्ष झाले आपल्याला आईच्या चरणी सेवा करण्याची संधी देत आहे. मागे तुम्ही पाहत आहे आईच्या चरणी गरुड मारुती रथ यावेळेस अर्पण केलेला आहे. अशी फुलाची सजावट, सगळी आकर्षक फुलं बाहेरच्या परराज्यातून फुलं आणून आम्ही खाली सुद्धा आईच्या गाभाऱ्यात सुंदर अशी सजावट केलेली आहे.
आईच्या नावाचा जागर चालला आसरा दिला.
इथे एक 10,000 गुलाबाची फुले, 200 किलो झेंडू, 500 किलो शेवंती, 200 किलो अष्ट असे म्हणून 1000 किलो फुलांचा संपूर्ण मंदिराला वापर केलेला आहे. गेले 4 दिवस झाले ही सगळी सजावट आम्ही 2 दिवस पुण्यात, 2 दिवस इथे तुळजापूर चरणी करत आहे. खाली सुद्धा अख्खी फुलांची अशी आकर्षक सजावट आपण केलेली आहे. यज्ञ मंडप, आतील आईचा गाभारा, मेन आईची देवारा, अशी सुंदर अशी फुलाची सजावट आपण गेले 7 वर्ष झाले आईच्या चरणी अर्पण करत आहोत. धन्यवाद.